आज एकवीस जानेवारी पूर्ण तुळजापूर शहर महाविकास आघाडी आणि घटक पक्ष आणि तुळजापुरातील सामाजिक संस्था यांच्या वतीने आज तुळजापूर नगर परिषद प्रशासन यांच्या विरोधात लाक्षणिक उपोषणाची सुरुवात केलेली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही स्वतः महाविकास आघाडीचे सर्व घटक, मुख्याधिकारी नगर परिषद तुळजापूर यांना निवेदन देऊन त्यांना स्वतः घेऊन तुळजापूर शहरातील जी दुर्गंधी, जी घाणीचे साम्राज्य या तुळजापुरामध्ये पसरलेले आहे हे सर्व त्यांना दाखवलेलं आहे. तसेच या तुळजापुरातल्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत त्या पूर्ण ओव्हरफ्लो होत आहेत. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. मी ॲज अ डेप्युटी इंजिनियर म्हणून पाणी पुरवठ्याचं नांदेड शहराचं काम केलेलं आहे. तसंच जलस्वराज वाशी तालुक्यामध्ये एक वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे. तसं पाहता तुळजापूर शहराचा हा नॅचरल स्लोप ड्रेनेजसाठी फार व्यवस्थित आहे, तरी पण आज तुळजापूर शहरातली ड्रेनेज व्यवस्था पूर्णतः या प्राधिकरणानं फेल घातलेली आहे. आज माझं या मुख्याधिकाऱ्याला एकच सांगणं आहे की आपण या तुळजापुरामध्ये आपल्याला अतिरिक्त चार्ज आहे, पण आपण किती दिवस तुळजापूरसाठी देता? तुळजापूर हे एक शक्तिपीठ आहे. तुळजापूर एक आई भवानीचं गाव आहे. या आई भवानीच्या गावामध्ये येणारे भाविक, रोजचं येणारं फ्लोटिंग पॉप्युलेशन हे किमान म्हणजे रोजचं तीस ते पन्नास हजारला ॲव्हरेज आहे. म्हणजे तुळजापूरची लोकसंख्या पंचेचाळीस हजार पंचेचाळीस हजार आणि येणारं फ्लोटिंग पॉप्युलेशन तीस पस्तीस हजार, म्हणजे जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी नव्वद हजार लोकसंख्येचं हे गाव आहे. याची स्वच्छतेची जिम्मेदारी घेणार कोण? गेली पंधरा वर्ष झालं या नगर परिषदेवर एक हाती सत्ता आहे, एक हाती विरोधकांची आमच्या सत्ता आहे. आत्ताच निवडून आलेले या तुळजापूर तालुक्याचे प्रतिनिधी यांचेच हे कार्यकर्ते आहेत. आज यांची उदासीनता पाहून अक्षरशः आम्हाला ह्या तुळजापुरात राहण्याची शरम वाटते. या तुळजापुरात आज मी सकाळी दहा वाजता इथे उपोषणाला सुरुवात केली. सुरुवात केल्या केल्या एक भाविक आले आणि त्या भाविकांनी एक त्याच्यावर अभिप्राय लिहिला की तुळजापुरामध्ये पुढच्या वेळेस आम्ही दर्शनाला येऊ का नाही, आम्हाला येण्यासाठी आमच्या येणाऱ्या महिला या नाकाला पदर लावून येतात, ही त्यांनी अपेक्षा बोलून दाखवलेली आहे. तसेच आमची दुसरी मागणी अशी आहे की जो हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती हा तुळजापुरातला मेन बाजारपेठचा रस्ता आहे. या बाजारपेठच्या रस्त्याची दुरावस्था आपण पाहिली तर अक्षरशः लाजिरवाणी गोष्ट आहे. मागच्या वेळेस एकशे अठ्ठावन्न कोटी या प्रतिनिधीने आणले, पण जिथं निर्मनुष्य, जिथं मनुष्य राहत नाहीत अशा ठिकाणी त्या रस्त्याची, त्या गटाऱ्याची सोय होत आहे. काचासारखे रस्ते जिथं लोक आहे, जिथं लोक राहत नाहीत तिथं काचेसारखे रस्ते होतात आणि जिथं लोकांची संख्या भरपूर आहे, जे गावाचं मध्यभागी ठिकाण आहे, जे मंदिरच्या जवळील भाग आहे, त्या भागामध्ये आज अक्षरशः एखाद्या स्लम एरियात राहिल्यासारखं वाटतंय किंवा एखाद्या जिथं कधीच घाणीचं साम म्हणजे कधीच घाण काढली नाही अशा ठिकाणी आपण राहतो काय की अशा ठिकाणी लोक वास्तव्य करत आहेत. तर याच्यावर असं दिसून येतं की या गावातले प्रतिनिधी किंवा हे जे निवडून आले प्रतिनिधी आहेत यांची तुळजापूरबद्दल किती विकास करायची साशंकता आहे. आता हे भले भले मोठे आश्वासन देत आहेत की तुळजापूर शहराला, तुळजापूर मंदिरला मी दोन हजार कोटी आणले, मी अडीच हजार कोटी आणले किंवा आज मंदिरचं काम चालू आहे. ठीक आहे, आमचं मंदिरच्या कामाला, विकासाच्या कामाला विरोधक म्हणून कुठलाच विरोध नाही.